नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता 26 एप्रिलला स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे. त्यामुळे मग आता आपल्याला 21 दिवस स्वामी महाराजांच्या काही सेवा करायच्या आहेत. आता ज्यांना स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाला सेवा करायला जमलं नसेल त्यांनी मग अशा काही सेवा आहेत स्वामी महाराजांच्या, ज्या कितीही कठीण आपली इच्छा असेल तर ती इच्छा नक्की पूर्ण होते. त्यामुळं मग ह्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कोणत्या सेवा करायच्या आहेत, किती करायच्या आहेत, मासिक धर्म आल्यावर, सुतक आल्यावरती मग काय करायचं आहे, 21 दिवस सेवा करायच्या का 11 दिवस का 7 दिवस, ती सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. त्यामुळे मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता बऱ्याच महिलांचं काय होतं की नोकरीसाठी बाहेर जात असतात किंवा मग लहान मूलबाळ असेल तर त्यावेळेस मग त्या महिलांना वर्षभर म्हणजेच की सेवा करणं शक्य होत नाही. त्यामुळे मग आता स्वामी महाराजांचा प्रकट दिवस असेल किंवा मग त्यावेळेस पण तुम्हाला सेवा करणं झालं नसेल तर तुम्ही मग आता स्वामी महाराजांची पुण्यतिथी येणार आहे, तर ही 6 एप्रिल ते 26 एप्रिलपर्यंत ज्या तुम्ही सेवा कराल तर त्या 21 दिवसाच्या सेवा होतात. म्हणून मग तुम्ही ह्या ज्या सेवा आहेत तर त्या 21 दिवस पूर्ण होण्यासाठी 6 एप्रिलपासून सेवेला सुरुवात करायची आहे. तर आता त्या सेवा कोणत्या करायच्या आहेत? आता जर मासिक धर्ममध्येच आला तर मग काय करायचं? तर आता सगळ्यात पहिलं म्हणजे सेवा कोणत्या करायच्या आहेत ते आपण जाणून घ्यायचं आहे. तर आता स्वामी महाराजांच्या ज्या सेवा आहेत तर त्या स्वामी महाराजांना आवडणाऱ्या स्वामींचा जो श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे तर त्या ग्रंथामध्ये आपण 1 ते 21 अध्याय त्यामध्ये असतात. तर जर तुम्हाला ग्रंथ माहिती नसेल तर जिथे पूजेचे वगैरे साहित्य असतं तर श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ म्हटल्यानंतर तुम्हाला ते पुस्तक सहज उपलब्ध होईल. तर त्यामधले मग काय करायचे आहे, आता तुम्हाला 21 पारायण करायचं आहे का 11 करायचं आहे, किती करायचं आहे ते अगोदर ठरवायचं आहे. 1 ते 21 एका दिवसाला जर तुम्ही पठण केलं पूर्ण अध्याय तर मग तुमचं ते झालं स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण. तर त्यावेळेस तुम्ही एका टप्प्यातच वाचायचं का तर नाही, तुम्ही सकाळी थोडा वेळ वाचू शकता, दुपारी, संध्याकाळी, असं टप्प्याटप्प्याने मग तुम्ही एक पारायण पूर्ण करू शकता. तर ज्यांना स्वामींचे 21 पारायण पूर्ण करायचे आहे तर मग त्या महिला काय करतात की दररोज 1 ते 21 अध्याय पूर्ण ग्रंथ वाचतात आणि मग ते झालं एक पारायण. असं मग सलग 21 दिवस हे वाचन करत असतात. तर जर मध्येच मासिक धर्म आला तर त्यावेळेस काय करायचं, आता जरी 3-4 दिवस तेवढे 4 दिवस तेवढे वगळायचे आहेत आणि मग परत तुम्ही आहे त्या सेवेला चालू करायचं आहे. जरी स्वामी महाराजांची पुण्यतिथी होऊन गेली तरी तुमचे 21 पारायण झाले नसतील तरी पण तुम्ही 26 एप्रिलच्या नंतर पण 4 दिवस वाढवू शकता, कारण की ते 4 दिवस आपण वगळले होते. जरी आपण नंतर सेवा केल्या तरी पण त्याचं फळ स्वामी महाराज नक्की देत असतात. तर ही झाली पहिली सेवा. आता दुसरी सेवा म्हणजे तर आता ही सेवा करत असताना मग आपल्याला पूजा वगैरे मांडायची आहे का, तर 21 दिवस पूजा वगैरे मांडणं प्रत्येकाला शक्य होत नाही. ज्यांना जमत असेल त्यांनी पूजा वगैरे मांडली तरीही चालेल.
पण ज्यावेळेस आपण पारायण करणार आहोत त्याच्या आदल्या दिवशी मग काय करायचं आहे, एखाद्या स्वामी महाराजांच्या किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. जात असताना मग नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे की तुम्ही ज्या पण काही सेवा करणार आहात तर त्या सेवा निर्विघ्नपणे पार पडू द्या, माझ्याकडून हे सेवा घडवून घ्या, अशी मग प्रार्थना करायची आहे आणि नारळ आणि खडीसाखर तिथेच स्वामींना मग अर्पण करायची आहे, म्हणजेच की मंदिरामध्ये अर्पण करायची आहे. आता जर तुम्हाला मंदिरामध्ये जाणं शक्य झालं नाही आणि मग तुम्ही सेवा चालू केल्या तरीही चालेल, तुम्ही घरीच मग स्वामींना प्रार्थना करायची आहे आणि मग घरीच एखाद्या पाटावर म्हणा किंवा जर पूजा मांडली तर पूजेच्या तिथं मग तुम्ही काय करायचं आहे, नारळ आणि खडीसाखर ठेवू शकता. आणि नंतर काय करायचं आहे, ही झाली पहिली सेवा. आणि दुसरी सेवा आहे स्वामी महाराजांचं, ते म्हणजे तारक मंत्र. आता तारक मंत्र किती वेळा म्हणायचं आहे, तर तारक मंत्र आपल्याला दररोज 11 वेळा म्हणायचं आहे. आता तुम्ही अनुष्ठान करून पण तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. म्हणजे काय करायचं आहे की उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे आणि एक फूल अर्पण करायचं आहे आणि स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे, ज्यासाठी तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करत आहात, घरातील मुलांचा असेल किंवा घरातील एखाद्या व्यक्तीसाठी असेल तर खास मग त्या व्यक्तीसाठी काही गोष्टी असतील तर त्यावेळेस मग त्या स्वामी महाराजांना तशा सांगायच्या आहेत आणि प्रार्थना करायची आहे. आणि ते जे पाणी आहे तर तामणात सोडायचं आहे आणि मग तामणातलं पाणी तुळशी मातेला सोडून इतर कोणत्याही झाडांना तुम्ही ते पाणी अर्पण करायचं आहे. ही झाली दुसरी जी सेवा आहे. तर ही सेवा तुम्ही दररोज पण करू शकता. आता ज्यांना दररोज शक्य होत नाही त्यांनी मग एक वेळा म्हटला तारक मंत्र तरी झालं. आता स्वामी महाराजांच्या सगळ्यात महत्त्वाच्या 3 सेवा आहेत. असं नाही की तुम्ही ह्या तिन्ही पण सेवा 21 दिवसच केल्या पाहिजे, यापैकी तुम्ही एक जरी सेवा 21 दिवस केलात तरीही चालेल. तर मग तुम्ही स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आहे, त्यामधले मग दररोज तुम्ही 3 अध्याय वाचन केलात तरी पण चालेल. कारण की काय होतं की बऱ्याच जणांना पूर्ण ग्रंथ वाचन करणं शक्य होत नाही, घरात इतर पण कामं असतात, म्हणून त्यासाठी तुम्ही मग अशा पद्धतीने पण सेवा करू शकता. तारक मंत्र म्हणत असताना ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि ग्लासावरती उजवा हात ठेवायचा आहे आणि मगच तारक मंत्र म्हणायचं आहे. आणि तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर जर तुम्ही घरातील एखाद्या व्यक्तीसाठी करणार असाल तर खास त्या व्यक्तीलाच पाणी प्यायला द्यायचं आहे. आणि जर मग घरातील सगळ्या लोकांसाठी करणार असाल तर जिथे आपण पाणी प्यायला घेतो दररोज, माठ असेल, हंडा असेल, त्यामध्ये ते पाणी टाकायचं आहे आणि घरामध्ये थोडंसं सगळीकडे शिंपडायचं आहे. यामुळे काय होतं की एखाद्या व्यक्तीचा आजार पण बरं होतं, मुलांची प्रगती होती, मुलांचा चिडचिडेपणा, हट्टीपणा दूर होण्यास मदत होते. म्हणून मग हे जे तारक मंत्राचं पाणी आहे तर हा एक उपाय करायचा आहे, म्हणजेच की ही सेवा करायची आहे.
त्यानंतरची तिसरी सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ नामाचा जप. आता ही जी सेवा आहे तर ही सेवा स्वामी महाराजांना सगळ्यात जास्त आवडणारी आहे. ज्या दोन सेवा स्वामी महाराजांना जेवढ्या महत्त्वाच्या नाही तेवढ्या ही सेवा स्वामी महाराजांना सगळ्यात जास्त आवडते. आता ही सेवा करत असताना मग काय करायचं आहे, तुमच्याकडे जपमाळ असेल तर मग तुम्ही दररोज 11 माळी जप करायचा आहे. पण आपल्याला ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे, जर आपला स्वामींवरती विश्वास असेल तरच मग आपण ती सेवा मनोभावे करायची आहे. एखाद्याने सांगितले म्हणून मग तेवढ्या वेळचं एखादं दररोजचं काम आहे अशा पद्धतीने जर उरकायचं असेल तर मग स्वामी महाराजांची सेवा करून उपयोग नाही. त्यामुळे मग स्वामी महाराजांची सेवा करत असताना आपला अगोदर स्वामींवरती विश्वास असला पाहिजे. स्वामी महाराज जे पण काय आपल्यासाठी देतात किंवा जे पण काय आपल्या आयुष्यात घडत असतात ते स्वामी महाराजांचा आशीर्वाद म्हणून स्वीकारून त्या गोष्टीला सामोरे जायचं आहे. पुढे आपल्यासाठी एखादी गोष्ट आपली मनासारखी झाली नाही तर मग नाराज न होता त्याहीपेक्षा अजून काहीतरी चांगलं असेल अशी आपण अपेक्षा ठेवून मग स्वामी महाराजांची सेवा चालू ठेवायची आहे. तर ही जी सेवा आहे तर ही सेवा तुम्ही मग आता ही सेवा करत असताना जर मासिक धर्म वगैरे आला तर मग तुम्ही स्वामी महाराजांचा लिखित नामजप पण करू शकता. आता ज्यावेळेस तुम्ही लिखित नामजप करणार असाल तर त्यावेळेस मग काय करायचं आहे की आपण सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर त्यावेळेस पण आपण स्वामी महाराजांचा लिखित नामजप करतो. त्यामुळे ह्या सेवा जर तुम्हाला करणं शक्य होत नसेल, मध्ये सुतक असेल किंवा विटाळा असेल किंवा मासिक धर्म असेल तर त्यावेळेस ह्या ह्या ज्या सेवा आहेत तर ह्या सेवांना खंड पडतो. म्हणून मग तुम्ही श्री स्वामी समर्थ यांचा एक वही बनवायची आहे आणि त्या वहीमध्ये स्वामींचा लिखित नामजप करायचा आहे. ज्यामुळे काय होईल की ही सेवा तुम्ही करत असताना कधीही करू शकता. सकाळी, दुपारी, संध्याकाळी मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळा असेल तरीही तुम्ही हा जो लिखित नामजप ही जी सेवा आहे तर ही तुम्ही सेवा करू शकता. त्यामुळे मग तुम्हाला जी सेवा करणं शक्य होत असेल ती आवर्जून सेवा करायची आहे, कारण की ही सेवा 21 दिवसाची आहे. आपली कोणतीही इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतात आणि स्वामी महाराजांची कृपा आपल्यावरती राहते. तर आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. यापैकी तुम्हाला कोणतीही एक सेवा जरी करणं झालं तरी तुम्ही एक सेवा करू शकता. तर आजचा व्हिडिओ इथे संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.